हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो अशी महादेवाचरणी प्रार्थना करते. तर आज आहे बुधवार आणि बुधवारचं भाजी वगैरे मी घेऊन आले होते. तर बाजारात गेलो आणि थोडासा पाऊस येत होता. आज काही जास्त पाऊस येत नव्हता, पण थोडा थोडाच येत होता. तर पटकन भाजी वगैरे घेऊन आलो आणि त्याच्यानंतर मग माझी मैत्रीण आणि मी दर बुधवारी आम्ही दोघी जात असतो बाजारात सोबतच आणि त्यांच्या गाडीवर मग येताना बाजार पण येतो घरी. कसं हातात वगैरे आणायला होत नाही, त्याच्यामुळे खूप लांब आहे इथून, म्हणजे तरी एखाद एखाद दीड किलोमीटर असन. त्याच्यामुळे मग पिशवी वगैरे घेऊन यायचं, तर मग त्या घेऊन येतात सोबत. मग दोघी येताना चलत येतो आणि त्यांच्या दुकानावरचा जो गडी आहे ना तो बाजार घरी घेऊन येतो आणि त्याच्यामुळे मग दोघी पण सगळं सोबतच जात असतो. तर चला मग आत्ता मी व्हॉइस ओव्हर करते. तर आमच्याकडे ना खूप पाऊस चालू आहे, तुम्हाला आवाज येत असेल याचा गरजण्याचा. तर आता सध्या एवढ्यात खूपच पाऊस येतो आहे. बुधवारी नव्हता आला एवढा, म्हणजे संध्याकाळी आला होता आणि काल गुरुवार झाला आणि आज शुक्रवार. तर आज येतोय, दुपारपासूनच पाऊस येतोय. तर चला मग इथं मी भाजीपाला सगळा निवडून वगैरे भरून ठेवते. तर मेथीची भाजी खूप मुश्किलीने भेटली, कारण नव्हतीच बाजारात कुठं मेथीची भाजी, फक्त एका ठिकाणी होती. तर चाळीस रुपयाला एक गड्डी, इतकी महाग झाली होती मेथीची भाजी. कारण आता पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मग भाज्या वगैरे काय शेतात टिकणार नाही, कारण एवढा पाऊस आहे. तर बऱ्याच दिवसाचं महिना दीड महिना झाला आहे तसं इथं पाऊस येतो आहे आता, त्याच्यामुळे मग भाज्या वगैरे काही एवढ्या नाही आहेत, खराब म्हणजे खराबच झाल्या आहे जास्त. भाज्या बाजारात भाज्या उपलब्धच नाही आहेत, त्याच्यामुळे भाज्या पण महाग आहे. कोथिंबीर पण वीसला एक गड्डी होती आणि शेपूची पण वीसला एक होती. फक्त मेथीची तर एकाच ठिकाणी होती, बाकी तर कुठंच नव्हती आणि ती पण चाळीस रुपयाला एक गड्डी. तर असो, नसल्यावर खाऊ पण वाटतं, त्याच्यामुळे मग घेतली एक गड्डी. आणि चला मग आता आहे ना पटपट ठेवून देते हा भाजीपाला. आणि ही माझ्या दादासाठी चप्पल घेतली आहे. तर त्याला काही बिलकुल आवडली नाही ती. आणि संध्याकाळच्या वेळेस बघा किती पाऊस आला, इतका पाऊस आला की बस त्याला प्रमाणच नाही. तुम्हाला दिसत असेल बघा, असं पाऊस तर इतका पाऊस होता आणि वारं पण इतकं होतं ना, खूप वारं होतं. असं पावसाच्या असं वारं तर खूप भरभर होतं. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, मी तुमच्यासाठी थोडंसं शूट करून ठेवला. आणि आज ज्यावेळेस व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते तर आज पण खूप पाऊस चालू आहे आणि बराच वेळ झाला पाऊस चालू आहे. मी केव्हाच म्हणते व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करते, पण सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे मग माझा व्हिडिओ पण उशीर झाला आहे. आणि एवढ्यात आहे ना थोडंसं काम पण म्हणजे कुठं कुठं जाण्यात येते ॲडमिशनचं, त्याचं मुलांचं शाळेची तयारी वगैरे, त्याच्यामुळे मग व्हिडिओ काही एडिट करायला त्याला वेळ पण भेटत नाही. तर बघा कसं वारं आहे आणि पाऊस पण आहे आणि वारं पण आहे, तर खूप असं. आणि शाश्वतीचे बाबा काही अजून आले नव्हते, साडेपाच सहाला चालू झाला होता पाऊस, तर आत्ता आले. आणि मुलं बघा त्यांच्याकडे पळतच चालले, कारण खूप वेळ झाला. शाश्वतीचं चाललं होतं की बाबांना फोन लाव फोन लाव, पण ते गाडीवर होते त्याच्यामुळे फोन बी काय उचलत नव्हते. आणि इथं आत्ता एवढ्यात आले ते. आणि वर पोर्चमध्ये काही गाडी घेत नाही, कारण पावसामुळे भीती वाटती खाली वगैरे घसरायची, त्याच्यामुळे पोर्चमध्ये घेत नाही. आणि आज खूप पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे लाईट येते का नाही येते त्याची शक्यता नाही आहे. तर चला मग इथं चहा वगैरे बनवून दिला. मी चहा तर घेत नाहीत ते, पण पावसात भिजून आल्यामुळे मग इथं चहा त्यांच्यासाठी बनवून दिला. आणि मस्त मेथीची भाजी बनवली, ताजी ताजी जी आणली होती ती बाजारातून निवडली आणि आत्ता बनवली. दोन भाकरी बनवल्या, दुपारच्या चपात्या आहेत एक दोन, तर मग एवढ्या याच्यात भागून जाईन. आणि तुम्हाला म्हटलं होतं ना मी लाईट नाही, तर बघा लाईटमध्ये असं दिसतंय, अजिबात लाईट नाही आहे, अंधार आहे. कारण इतका पाऊस झाला आहे आणि इतकं वारं होतं ना, तर पोल वगैरे पडलेत सगळीकडं. आणि त्याच्यामुळे मग काय आज आज आणि उद्या तर शक्यता कमीच आहे लाईट येण्याची, कारण पाऊसच इतका झाला आहे ना, खूप असं पोल वगैरे पडले, लाईटीच्या तारा वगैरे तुटल्या आहेत, त्याच्यामुळे मग तर बघा जेवण वगैरे झाले, त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून लगेच किचन पण आवरून घेतलं. तर चला मग असं किचनचा व्ह्यू थोडासा तुमच्यासाठी दाखवला. आणि हा व्हिडिओ त्याच्या दिवशी दुसऱ्या दिवशीचा आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघा काल पाऊस झाला तर झाडातली सगळी माती अशी निघली बाहेर, तर ते पूर्ण मला आता आवरावं लागन, झाडून पुसून घ्यावं वगैरे लागन, नाही तर मग धुवून काढावं लागन, कारण दरवेळेस पाऊस आला ना तर सगळं माती वगैरे खाली पडती झाडातली. तर दररोज मग दुसऱ्या दिवशी मला असं झाडून वगैरे घ्यावं लागतं. तर बघा इथं मी झाडून झाडून पाणी म्हणजे झाडून तर आपण एरवी घेतोच, पण मग असं पाणी ल टाकून लुटून घ्यावं लागतं, कारण खूप माती वगैरे होती ना बाहेर, तर मग ती तशीच न ठेवता व्यवस्थित सगळं दररोज क्लीन करून घ्यावं लागतं.
तर चला मग आता पटपट आवरते मी आणि थोडंसं मग नंतर कोरडं पण करून घेते, कारण मुलं खेळतात बाहेर, तर मग ओलं असलं तर चटकून वगैरे पडण्याची भीती असते. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे मग स्विच त्याच्यामुळे मग इथं मी लगेच पुसून पण घेते. तर इथं बघा तिकडल्या ज्या पुढच्या गॅलरी होत्या ना पुढच्या गॅलरी होत्या ना तर त्या तर मागच्या दोन्ही साईडच्या गॅलरी सगळ्या धुवून वगैरे झाल्यात आणि पाणी पण लोटून पुसून पण घेतल्यात, म्हणजे पुसायच्या राहिल्या फक्त पाणी वगैरे लोटून सगळं माती वगैरे काढून घेतली. आणि इथं पण ह्या एवढ्या कोपऱ्यात आहे ना थोडंसं पाणी साचतं, त्याच्यामुळे सगळं मग पाणी टा टाकून थोडंसं लोटलं ना तर स्वच्छ पण होतं. तर चला मग आता पटपट पुसून पण घेते, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. तर हा दुसऱ्या दिवशी सकाळचे आपली जी झाड झाडून सडा रांगोळी असतं तर ते आहे. आणि सडा रांगोळी तर काय आता पावसामुळे होत नाही एवढ्यात. आणि चला मग आता पटपट मागचं पण पुसलं आहे, तर पुढची गॅलरी राहिली फक्त आणि पोर्च राहिला आहे, तर पोर्च पण पुसून घेते. आणि गॅलरी एका साईडची पुसून घेतली, आता दुसऱ्या साईडची पुसते. तर दुसऱ्या साईडची गॅलरी पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग पोर्च पण पुसून घेते. तर पायऱ्या वगैरे पुसून घेतल्या, नंतर मग पोर्च म्हटलं पटपट पुसून घ्यावा. नंतर शिवचा डबा पण करायचा आहे, त्याला पण शाळेत जायचं आहे. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला subscribe नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा आणि पावसाचा आनंद घ्या. चला तर मग सगळ्यांना बाय आणि.
बाय.